जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, विमा सखी योजना देशभरातील दहावी पास महिलांना घर बसल्या सात हजार रुपये महिना कमवण्याची सुवर्ण संधी. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका नवीन योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. हरियाणातील पानिपतमधून विमा सखी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत महिलांना एल आय सीच्या माध्यमातून या योजनेच्या अंतर्गत समाविष्ट करून तीन वर्षाचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे. ज्या ट्रेनिंगच्या दरम्यान पहिल्या वर्षासाठी सात हजार रुपये महिना, दुसऱ्या वर्षासाठी सहा हजार रुपये महिना आणि तिसऱ्या वर्षासाठी पाच हजार रुपये महिना अशा प्रमाणामध्ये हा स्टायपंड दिला जाणार आहे. आणि या तीन वर्षाचं ट्रेनिंग झाल्यानंतर त्या महिलांना पुढे विमा एजंट म्हणून समाविष्ट केलं जाणार आहे. या ट्रेनिंगच्या काळामध्ये विम्याचं महत्त्व सांगणं, विमा पॉलिसी काढण्यासाठी प्रदान करणं अशा प्रकारची कामं या महिलांना करावी लागणार आहेत. याच्यामध्ये ही योजना फक्त आणि फक्त महिलांसाठीच राबवली जाणार आहे. याच्यामध्ये दहावी पास असलेल्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. ज्या महिलांचं वय अठरा ते सत्तर वर्ष असेल अशा वयोगटातील महिलांसाठी या योजनेच्या अंतर्गत अर्ज करता येणार आहे. तीन वर्षाच्या प्रशिक्षणानंतर या महिला विमा एजंटच्या स्वरूपामध्ये काम करू शकणार आहेत. मित्रांनो, या ट्रेनिंग नंतर या महिलांना एल आय सी एजंट म्हणून नियुक्त केलं जाईल आणि त्याच्यासाठी जे काही महिला पॉलिसी क्रिएट करतील त्या पॉलिसीच्या बेसवरती त्यांना पुढे याच्यामधून कमिशन दिलं जाणार आहे. या योजनेच्या अंतर्गत एकंदरीत दोन लाख विमा सखी या तयार करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये योजना आता हरियाणामधून सुरू करण्यात आलेली आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये पस्तीस हजार महिलांची विमा सखी म्हणून भरती केली जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरा टप्पा सुरू करत असताना याच्या अंतर्गत पन्नास हजार महिलांचा समावेश केला जाईल आणि हा टप्पा हा कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत दोन लाख महिला या विमा सखी म्हणून भरती केल्या जाणार आहेत. योजना ही आता हरियाणामधून सुरू केलेली आहे. हळूहळू याचा विस्तार पूर्ण देशभरामध्ये केला जाणार आहे. याच्यासाठी एक संकेतस्थळ लॉन्च करण्यात आलेले आहे, ज्या संकेतस्थळाच्या माध्यमातून महिला लाभार्थ्यांना या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. याच्यासाठीची लिंक आपण पाहू शकता. याच्यामध्ये आपल्याला बीमा सखीसाठी अप्लाय करण्यासाठीची लिंक देण्यात आलेली आहे. या ठिकाणी महिलेला नाव, जन्मतारीख, mobile number, email I D, पत्ता अशा प्रकारची माहिती भरायची आहे आणि तुम्ही एल आय सीचे एजंट, डेव्हलपर, ऑफिसर, कर्मचारी किंवा मेडिकल एक्झामिनर यांच्याशी संबंधित नाहीत याच्याबद्दलची त्या ठिकाणी माहिती देऊन हा अर्ज सबमिट करायचा आहे. याच्यासोबत दहावी पास असल्याचं प्रमाणपत्र, इतर कागदपत्र सुद्धा द्यावी लागणार आहेत आणि अशा प्रकारे आता ही योजना देशभरातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा विस्तार हळूहळू केला जाईल आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा या योजनेच्या अंतर्गत लवकरच भरती सुरू केली जाईल. याच्या संदर्भातील जे जे पुढे अपडेट येतील ते ते अपडेट सुद्धा आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.